विश्रांतीनंतर बातमीपत्राच्या या भागात आपलं पुन्हा एकदा स्वागत. Buldhana इथं भाजपच्या वतीनं पहलगाम हल्ल्याचा निषेध करत निदर्शनं करण्यात आली. दरम्यान जिल्हाधिकाऱ्यांना मागण्यांचं एक निवेदन सादर करण्यात आलं. केंद्र सरकारनं लवकरात लवकर त्या आतंकवाद्यांना शोधून त्यांचा खात्मा करावा अशी मागणी माजी आमदार विजयराज शिंदे यांनी यावेळी केली.
मुर्दाबाद पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद. भारत माता की जय, भारत माता की जय. या पाकिस्तानचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. दहशतवाद्यांचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद.
निश्चितपणे सर्जिकलच नाही तर भारत सरकारने गरज पडल्यास पाकिस्तानवर थेट हल्ला बोलून भारतातल्या नागरिकांना सुरक्षित असं जीवन जगता आलं पाहिजे, असं वातावरण काश्मीर ते कन्याकुमारी निर्माण करावं, हीच मागणी आज आम्ही भारतीय जनता पक्षाच्या वतीने या ठिकाणी करतो आहे.
तीनशे सत्तर हटवल्यानंतर काय वाटतं तुम्हाला, परिस्थिती बिघडली?
तीनशे सत्तर हटवल्यामुळे आज देशातला प्रत्येक नागरिक काश्मीरमधलं पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी आज तिथे जाऊ लागला आहे आणि जवळपास आज पन्नास लाख पर्यटक त्या ठिकाणी जाऊन काश्मीरच्या पर्यटनाचा आनंद लुटत आहे. हेच पाकिस्तानच्या मनामध्ये आज खुपत आहे. त्यांना सहन होत नाही आहे की जो पाकिस्तान तीनशे सत्तर पूर्वी रोज दहशतवादी हल्ले, रोज गोळीबार, रोज बॉम्ब फेकणे आणि रोज कर्फ्यू संचारबंदीमध्ये राहत होता, त्या काश्मीरला आज इतकं मन मोकळं वातावरण कसं मिळालं, कसे देशवासी तिथे येऊन फिरतायत, हे खऱ्या अर्थानं त्यांना सहन होत नसल्यामुळे हा पाकिस्तानियांनी दहशतवादी हल्ला भारताच्या पर्यटकांवर केला आहे.